श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये 9 दिवस हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जातात. नवरात्रीमध्ये देवी ही पृथ्वीवरती येत असते. त्याचप्रमाणे कुलदेवीची सेवा उपासना करण्याचा सुद्धा सर्वोत्तम काळ म्हणजे नवरात्रीचा काळ असतो. तर अशा या नवरात्रीमध्ये आपण कुंकुमार्चन सुद्धा करत असतो. सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीमध्ये आपण कुंकुमार्चन हे कधी करायचे आहे, कितव्या माळेला करायचे आहे, त्याचप्रमाणे कोणकोणती व्यक्ती जी आहे तर ती कुंकुमार्चन करू शकते. आपण जे कुंकुमार्चनसाठी कुंकू वापरत असतो तर कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू जे आहे तर ते कधी आपल्याला काढायचं आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील सर्व देव जे आहेत तर ते घटी बसवत असतो. देवीचा जो आपला टाक असतो तर तो सुद्धा घटी बसवला जातो. मग अशा वेळेला आपण कुंकुमार्चन कसे करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीच्या 9 दिवसात पृथ्वीवर देवी तत्व हे जास्त प्रमाणात कार्यशील असते. आपली कुलदेवी ही सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास्तव्यास असते. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन हे कोण कोण करू शकते? तर कुंकुमार्चन हे स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात, त्याचप्रमाणे कुमारिका करू शकतात, विधवा करू शकतात. असं काहीही नाही की अमुक अशा व्यक्तीनेच कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन ही एक आपल्या कुलदेवीची सेवा आहे जी अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे कोणतीही व्यक्ती कुंकुमार्चन करू शकते. ज्याप्रमाणे देवाची पूजा करण्याला कोणत्याही व्यक्तीला बंधन नसते, त्याचप्रमाणे कुंकुमार्चन करायला सुद्धा कोणत्याही व्यक्तीला बंधन नाही. फक्त मासिक धर्म असेल किंवा जर आपल्याला सुतक पडलेले असेल, विटाळ असेल तर मात्र त्या काळामध्ये कुंकुमार्चन करायचे नाही. आता घटस्थापनेच्या दिवशी नवरात्रीला सुरुवात होत असते आणि या दिवशी आपल्या घरातील सर्व देव जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती बसवले जातात, जे देव पुन्हा हलवले जात नाहीत. त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी सकाळी आपल्याला देवपूजा वगैरे करायची आहे आणि देव जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती आपल्याला ठेवायचे आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुंकुमार्चन जे आहे तर ते कितव्या माळेला करावे? तर नवरात्रीमध्ये 9च्या 9 दिवस आपण कुंकुमार्चन करू शकतो. पहिल्या दिवसापासून आपण कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल, परंतु जर आपल्याला इतका वेळ नसेल, घाई गडबडीची कामे असतील तर आपण कुंकुमार्चन जे आहे तर ते सप्तमी, अष्टमी, नवमी तिथीला करू शकतो किंवा पंचमी तिथीला सुद्धा करू शकतो. आणि जर शक्य असेल तर दररोज जर कुंकुमार्चन केले तर अतिशय उत्तम. आता कुंकुमार्चन जे आहे तर ते कधी करायचं आहे? तर सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो तर यानंतर आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे. सकाळी शक्य नसेल तर सायंकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला ज्या वेळेला माता लक्ष्मी घरामध्ये येत असते तर त्यावेळेला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि सकाळी किंवा संध्याकाळी जरी आपल्याला वेळ नसेल तरी दिवसभरामध्ये कधीही आपण कुंकुमार्चन करू शकतो, परंतु शक्य असल्यास आपल्याला सकाळीच कुंकुमार्चन करायचं आहे.
कुंकुमार्चन जे आहे तर ते आपण जेव्हा करत असतो तर देवघरातील देव जे आहेत तर ते आपण घटी बसवत असतो. मग हे कुंकुमार्चन कशावरती करायचं? तर आपण कुंकुमार्चन जे आहे तर ते श्रीयंत्रावरती करू शकतो. आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती कुंकुमार्चन करू शकतो, कारण श्रीयंत्र हलवले तरीसुद्धा चालते. किंवा मग आपण देवीचा टाक घटी बसवलेला असतो, देवीची जर मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा करू शकतो. किंवा आपण ज्या ठिकाणी देवीचा टाक घटी बसवलेला आहे तर त्याच ठिकाणी आपण कुंकुमार्चन करू शकतो. फक्त आपल्याला त्या टाकाला स्पर्श करायचा नाही. केव्हाही जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तर ज्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे तर त्याला आपण अगोदर अभिषेक करत असतो, त्या मूर्तीची पूजा करत असतो आणि यानंतर कुंकुमार्चन करत असतो. परंतु आपला कुलदेवीचा टाक जो आहे तर तो नवरात्रीमध्ये आपण घटी बसवत असतो. त्यामुळे आपण जर कुंकुमार्चन हे पहिल्या दिवशी करणार असू तर सर्वप्रथम देवाची पूजा वगैरे करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला त्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. परंतु जर पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी तिथीला आपल्याला हे कुंकुमार्चन करायचे असेल तर आपल्याला त्या मूर्तीला हलवायचं नाही, म्हणजे तो जो टाक असेल तर त्याला आपल्याला हलवायचं नाही, स्पर्श करायचा नाही, फक्त आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता कुंकुमार्चन म्हणजे काय? तर देवीच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत कुंकवाचा अभिषेक जो आहे तर तो केला जातो. आपल्या कुलदेवीचे नामस्मरण करत म्हणजेच कुलदेवीच्या मंत्राचा जप करत आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचे असते. किंवा आपण श्री सुक्तमचे पठण करत किंवा कमलात्मक मंत्र, नवार्णव मंत्र, तर हे मंत्र म्हणत सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. जर आपल्याकडे कुलदेवीची मूर्ती नाही किंवा कुलदेवीचा टाक नाही किंवा आपण टाक जो आहे तर तो घटी बसवलेला आहे आणि त्याच्यावरती जर आपल्याला कुंकुमार्चन करायचं नसेल आणि आपल्याकडे श्रीयंत्रसुद्धा नसेल तर आपण एक सुपारी घेऊ शकतो आणि त्या सुपारीला आपली कुलदेवी मानून आपण त्या सुपारीवरती सुद्धा कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला काय करायचं असतं, चिमूटभर कुंकू घ्यायचं असतं आणि हे कुंकू घेताना उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका, तर या तीन बोटांमध्ये आपल्याला हे कुंकू घ्यायचं असतं. म्हणजे काय, तर आपला अंगठा आणि मधली जी दोन बोटे आहेत तर यामध्ये कुंकू घ्यायचं आणि हे कुंकू आपल्याला त्या देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करायचे असते आणि देवीचा मंत्र म्हणत आपल्याला हे अर्पण करायचे असते. 108 वेळेला आपण अशा प्रकारे कुंकू जे आहे तर ते अर्पण करू शकतो. 108 वेळेला शक्य नसेल तर आपण 11 वेळेला, 21 वेळेला किंवा 51 वेळेला मंत्र म्हणून हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला पाचही बोटांचा वापर करून सुद्धा कुंकुमार्चन केले जाते किंवा फक्त अंगठा आणि करंगळी शेजारचं जे बोट आहे तर या दोन बोटांचा वापर करून सुद्धा हे कुंकुमार्चन केलं जातं. ज्या वेळेला आपण अंगठा आणि करंगळी शेजारच्या बोटाने कुंकुमार्चन करतो त्यावेळेला फक्त डोक्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे आणि जेव्हा आपण पाचही बोटांनी कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेला आपल्याला मंत्र म्हणत किंवा श्रीसुक्तमचे पठण करत कंटिन्यू कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे.
परंतु योग्य पद्धत जी आहे तर ती मधली जी 2 बोटे आहेत आणि अंगठा तर यामध्ये चिमूटभर कुंकू करून घेऊन आपल्याला मंत्र म्हणत, मंत्र म्हणून झाल्यानंतर शेवटी नमो नमः म्हणायचं आणि यानंतर आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. म्हणजे कसं, जर आपल्याला नवार्णव मंत्र म्हणून हे कुंकुमार्चन करायचे असेल तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः तर असं म्हणायचं आणि हे कुंकू अर्पण करायचं. पुन्हा कुंकू घ्यायचं, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः तर असं म्हणून आपल्याला हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता कुंकुमार्चन आपण जेव्हा करतो तर हे कुंकू जे आहे तर ते कधी काढायचं आहे, तर आपण जर घटी बसवलेल्या टाकावरती कुंकुमार्चन केले तर जेव्हा नवरात्र संपेल त्याच वेळेला आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते काढायचे आहे. आणि जर आपण श्रीयंत्रावरती वगैरे कुंकुमार्चन केले तर ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण हे कुंकू काढू शकतो. किंवा आपल्याला जर दररोजच हे कुंकुमार्चन करायचं असेल तर आपण पहिल्या दिवशी जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते कुंकू दुसऱ्या दिवशी काढून घेऊ शकतो आणि त्याच कुंकवाचा वापर करून पुन्हा कुंकुमार्चन करू शकतो. परंतु जो टाक आपण घटी बसवलेला आहे किंवा जर आपण मूर्तीसुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेली असेल, काही घरांमध्ये काय करतात फक्त टाक विड्याच्या पानावरती ठेवतात आणि मूर्ती वगैरे विड्याच्या पानावरती ठेवत नाहीत. मूर्ती वगैरे ज्या आहेत तर त्यांना दररोज अभिषेक करतात. तर काही घरांमध्ये आपल्या देवघरातील सर्व जे टाक असतील, मूर्ती, फोटो सर्वच्या सर्व विड्याच्या पानावरती ठेवतात आणि कोणतेही देव हलवत नाहीत. जर आपल्याकडे देव हलवत असतील तर आपण दररोज हे कुंकू जे आहे तर ते काढून घेऊ शकतो आणि त्याच कुंकवाचा पुन्हा वापर करून कुंकुमार्चन करू शकतो. आणि जर देव जे आहेत तर ते हलवत नसतील तर मात्र आपल्याला नवरात्र संपेपर्यंत हे कुंकू काढायचं नाही. मग मात्र दररोज आपल्याला कुंकुमार्चनासाठी कुंकू जे आहे तर ते वेगळं वापरायचं आहे, म्हणजे नवीन वापरू शकतो किंवा या अगोदर आपण जे कुंकुमार्चन केलेलं असतं तर त्यासाठी वापरलेलं कुंकूसुद्धा आपण वापरू शकतो. फक्त टाकावरती जे आपण कुंकू अर्पण केलेलं आहे तर ते मात्र आपल्याला काढायचं नाही. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये आपण कोणत्याही दिवशी कुंकुमार्चन करू शकतो, परंतु दररोज जर कुंकुमार्चन करायला जमणार नसेल तर नक्कीच आपण सप्तमी, अष्टमी, नवमी तर या तिथींना कुंकुमार्चन जर केले तर हे अत्यंत शुभफळ आपल्याला देत असते.